Audio Jungle.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा. अरे कोण बोलतो देणार नाही. त्यामुळे माझी विनंती आहे, आम्हाला तुम्ही 2 दिवसामध्ये लिखित रूपामध्ये सगळं द्या आणि नसेल तुम्हाला द्यायचं तर आम्हाला नाही सांगा. आम्हाला इथे हे बघा, ह्या लाईनशीर आम्ही इथेच गळफास घ्यायला लागेल आता आम्हाला. एवढंच तुम्ही शिल्लक ठेवलेलं आहे. आज कार्यकारी अभियंता का नाही इथे उपस्थित, मला सांगा बरं. आज महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी केस झालेली आहे, त्याचा जरा पण तुम्हाला सोय सुचत नाहीये का? तुम्हाला मी सांगतोय, चुकीचं सांगतोय तुम्ही. PSC registered हे प्रत्येकाला असतं. हे जे तुम्ही नियम सांगता ना आम्हाला प्रत्येक वेळेला, इन्फ्रावाल्यांना कसं का सांगता? इन्फ्रावाल्यांना सांगता का? इन्फ्रावाल्यांना ज्या वेळेला इन्फ्रावाले 500 कोटीचे, 700 कोटीचे त्यांना निधी देण्यासाठी तुमच्याकडे निधी असतो आणि आमची निधी नाही, निधी नाही.
काय मागणी आहे?
गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्र शासनाच्या 90,000 कोटीची देयकं बाकी असल्याबद्दल आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय आणि आम्हाला भीती होती की आज शेतकऱ्यांच्या जशा आत्महत्या घडल्या तशाच कंत्राटदारांच्या घडतील. आज एक मराठी युवक, केवळ 35 वर्षाचा युवक, त्याची लहान 5 वर्षाची मुलगी आहे, इतक्या वाईट अवस्थेमध्ये आज ते बिचारे ते कुटुंब आहे. माझी साहेब महाराष्ट्राला, तमाम महाराष्ट्रातील कंत्राटदारांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही कुठल्याही प्रकारचा असा अविवेकी विचार करू नका, आत्महत्यापासून तो विचार तुम्ही करू नका. आपण लढू, त्या शासनाबरोबर आपण लढू, या प्रशासनाबरोबर लढू. हे जे खुर्च्यामध्ये बसणारे जे अधिकारी आहेत यांच्या विरोधात आपण लढू, कारण की हेच ह्या सगळ्याची मेक आहे इथे मेन सर्वात महत्वाची. तेव्हा माझी मागणी आहे, माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की साहेब तुम्ही लक्ष द्या, कारण की अजितदादा अर्थमंत्री असून सुद्धा अजितदादा काहीच बघायला तयार नाहीयेत, फायली तशाच पडलेल्या आहेत. तुम्ही बाकीच्या विषयाला हे करताय आणि आम्हाला निधी देत नाहीत, हे अत्यंत चुकीचं आहे. तर बघा, मागण्या मागण्या झाल्यानंतर आमची खूप आक्रमक भूमिका आहे, मी तुम्हाला सांगतोय. कारण की आता एक मृत्यू झालाय, या एक मृत्यूला सुद्धा जर सरकार जबाबदार राहणार नसेल आणि हे गोष्टी जर बघणार नसतील. आताच मी माननीय पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांची मी मुलाखत ऐकली, त्यांनी सांगितलं की त्यांचं कुठल्याही प्रकारचं बिल त्यांच्या नावाचं हे जिल्हा परिषदेकडे बाकी नाहीये. परत साहेबांनीच सांगितलं की कदाचित त्यांनी सबलेट केलेलं असेल. मला सांगा, एवढे मोठमोठे टेंडरला अशा अटी टाकतात, अहो छोटे मोठे उद्योजक जे आहेत ते कुठून भरणार होते अटी शर्ती पूर्ण करणार? म्हणजे ते कोणाच्या तरी नावावरती काम घेतोय तो बिचारा आणि नवीन तरुण उद्योग समूह कुठेतरी तयार होण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आमचं आंदोलन तीव्र होईल. नसेल जर त्यांना म्हणायचं असेल तर आम्ही येतो मंत्रालयामध्ये. सरकारने एकदा आमच्या सगळ्यांना जाहीररित्या सांगावं, तसं GRच पास करावं, आम्ही पैसे देऊ शकत नाही, यांनी आत्महत्या करावी म्हणून आम्ही ते करतो.